निफाड तालुक्यातील ओझर परिसरात बोगस खते विक्रेत्यांवर जिल्हा कृषी विभाग आणि ओझर पोलिसांनी संयुक्तपणे मोठी धडक कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला. या कारवाईत तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार किमतीची बनावट कीटकनाशके आणि जैव उत्तेजक जप्त करण्यात आली. जप्त केलेले नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. या प्रकरणी गोविंद भामरे, वैभव सोनवणे आणि कुलकर्णी पुणे या तिघांविरोधात कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या कारवाईनंतर जिल्ह्यातील खते आणि कीटकनाशके विक्रेत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.